Samachar Ab Tak, सत्य का साहस।
ही जी बाईक रॅली काढलेली आहे, आपल्याला माहिती आहे की काय प्रकरण झालेलं आहे. ते कोरटकर सारख्या एका सामान्य माणसाने छत्रपती शिवाजी महाराजबद्दल जे वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा आम्ही निषेध केला. आम्ही त्याच्याबद्दल वारंवार शासनाकडे आम्ही पाठपुरावा केला, पण शासनाचा पाठपुरावा केल्यानंतर मी गुन्हा दाखल न काल रात्री त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण आमची बाईक रॅली सुनियोजित ठरल्यामुळं ही बाईक रॅली आमची इथून संविधान चौकाला जाणार आहे. ही एक बाईक रॅली आम्ही काढलेली आहे. या बाईक रॅलीच्या नावाने काल एक गुन्हा त्याच्यावर दाखल केलेला आहे, पण नुसता गुन्हा दाखल करून होणार नाही. जेव्हा आम्हाला लोकांना समजतो कुठं कुठं आहे, तर पोलिसाला का समजत नाही की तो कुठं आहे? त्यांनी त्याला पकडावं, त्याच्यावर कारवाई करावी. जर FIR कोल्हापूरला झालं, त्याला पकडून कोल्हापूरच्या पोलिसांच्या अधीन करणं हे आमच्या इथल्या पोलिसांचं काम आहे आणि म्हणूनच आम्ही हा मोर्चा काढत आहे. आज हा जो मोर्चा आहे त्याच्यावर कारवाई जी हे केलेली आहे त्यांनी, पण ह्या लवकरात लवकर अरेस्ट नाही झाला तर हा एक तीव्र आणि उग्र मोर्चा, हा धडक मोर्चा हा मोठ्या प्रमाणात होईल. यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहे की अल्ट्रासिटी सारखा एक कायदा तयार झाला पाहिजे. कोणत्याही महापुरुषावर जर वक्तव्य करायचं आहे, ते वक्तव्य करण्याच्या पहिले त्यांनी 10 वेळा विचार केला पाहिजे आणि अशा म्हणून एक कायदा हा झाला पाहिजे की जसं अल्ट्रासिटीचा एक कायदा होता, कंप्लेंट झाली की अरेस्ट करायचं, मग इन्क्वायरी करायची, त्याचप्रमाणे हा कायदा झाला पाहिजे, याची आम्ही मांग करणार आहे.